नऊ दिवसामध्ये आठ किलो वजन कमी करायचं आहे का? तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. खूप सोपा आणि छान असा डाएट प्लॅन आहे. माझ्या स्टुडंट मला रोज म्हणतात, मॅडम नवरात्रीचं काय करायचं, नवरात्रीचा डाएट प्लॅन कधी देणार आहात? तर मी त्यांना बोलले की पहिले मी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करते आणि त्याच गोष्टी आपल्याला देखील फॉलो करायच्या आहेत, म्हणजे आपलं पण नऊ दिवसामध्ये नऊ किलो पण वजन कमी होणारा हा डाएट प्लॅन आहे. पण हा पहिलेच सांगते की हा डाएट कोणी करू नाही. तुम्हाला रोजच्या काही मेडिसिन आहेत खावं लागतात, तुम्हाला काही हेल्थ इश्यू आहे तुम्ही हा डाएट नाही करायचा आहे. नॉर्मल आहात तुम्ही करू शकता, तुम्हीच हा करायचा आहे. कारण की थोडासा नऊ दिवसात आठ किलो वजन कमी करायचं आहे, नऊ किलो वजन कमी करायचं तर थंबनेलवरती बघूनच तुम्ही आश्चर्य झालं असेल की एवढं होऊ शकतं का, तर हो होतंय. माझीच आत्ता एक स्टुडंट आहे, असाच डाएट मी तिला दिला होता, तर पाच दिवसामध्ये, अजिबात खोटं बोलत नाही आहे मी, पाच दिवसामध्ये तिचं प्रियंका रायकर तिचं सहा किलो वजन कमी झालेलं आहे. तर असा डाएट आपल्याला पण करायचा आहे आणि वजन कमी करायचं आहे. मेन मुद्दा, मेन पॉईंट हा आहे, वजन कमी करणं खूप खूप सोपं आहे, पण ते वजन कमी केलेलं मेंटेन ठेवणं खूप कठीण आहे. जर तुम्ही आज नऊ दिवसामध्ये ऑफकोर्स तुम्ही खाणार नाही आहे, तुम्ही काही जसं एक्स्ट्रा करणार नाही, कॅलरीज इंटेक करणार नाही आहे, तर तुमचं वजन तर कमी होणारच आहे, मसल लॉस तर होणारच आहे. पण त्याच्यानंतर वजन मेंटेन कसं ठेवायचं ते व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला मी सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. आणि कोणी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक पण करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं असं बोलायची मला सवय आहे, तर खूप खूप तुमचं स्वागत करते. आणि जेव्हाही तुम्ही व्हिडिओ बघत असाल पहिले तुम्हाला नवरात्रीच्या दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो, ह्या वर्षी तरी तुम्ही ॲटलिस्ट तुमच्या टार्गेटवरती येऊ वजन कमी करण्याच्या, हीच माझी इच्छा आहे आणि देवाला, देवी माताला हीच प्रार्थना करते. तर चला आपण आपल्या डाएटला सुरुवात करूया. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर रुटीन असेल, सोपं आहे, ह्याच्यात झिरो खर्चाचा हा डाएट आहे, एक्स्ट्रा खर्चही नाही, तुम्हाला फळंही आणायचं काम नाही, एवढा जी एवढा कमी खर म्हणजे झिरो खर्चाचा डाएट आहे. पण हा जर तुम्ही फॉलो करू शकाल तर करा. बघा आज व्हिडिओ अपलोड करते, एक पाच सहा दिवसा अगोदर जरी अपलोड करते, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ कधी येईल आता मला पण माहीत नाही, यूट्यूब कधी रिकमेंड करेल तुम्हाला हा व्हिडिओ. जर तुम्हाला आता दोन दिवसातच जर हा व्हिडिओ रिकमेंड झाला असेल, बघत असाल तुम्ही आता, तर तुम्ही सुरुवात आतापासूनच करायची आहे, म्हणजे तुम्हाला नवरात्राचे नऊ दिवस भारी जाणार नाही आहेत. तर तिथून सुरुवात करूया आपण दोन तीन दिवसा अगोदर, नवरात्राच्या दोन तीन दिवसा अगोदर तुम्ही काय प्लॅनिंग करायचं आहे. तर तुम्ही दोन तीन दिवस अगोदरच, असं नाही की आता नऊ दिवस उपवास करायचे तर तुम्हाला पटापट तुम्ही सगळ्या गोष्टी खाऊन घ्यायचं, असं अजिबातच नाही करायचं आहे. इथे तुम्हाला इंटरमिटिंग फास्टिंग करायची दोन तीन दिवस, तुम्ही दोन टाईमच जेवण करायचं आहे आणि ते देखील खूप लाईटली करायचं आहे.
या गोष्टी तुम्ही दोन तीन दिवस फॉलो करत राहायच्या, म्हणजेच तुम्हाला नवरात्रीचे नऊ दिवस अजिबात भारी पडणार नाही, तुम्हाला क्रेविंग होणारच नाही आहे. जर तुम्ही गोड खायची क्रेविंग असेल तर तुम्हाला ती पण दोन तीन दिवस अगोदरच कमी करायची आहे. आता इथे सुरुवात कशी करायची आहे आपल्याला फास्टिंगमध्ये, बघा आपण जेव्हा उपवास करतो ना आपल्याला पाणी जात नाही, पण ही हॅबिट आपल्याला अगोदरच मी बोलले लावून ठेवायची. पहिले तुमचं टार्गेट असेल की तीन ते चार लिटर पाण्याचं, आणि हे पाणी तुम्हाला प्यावंच लागणार आहे, तेव्हा तुमची बॉडी हायड्रेट राहणार आहे, नाहीतर काही हेल्थ इश्यू होऊ शकतात. म्हणून पाणी हे पिणं खूप आवश्यक आहे या डाएटमध्ये. आता जास्त लो फील वाटतंय तर तुम्ही तिथे कोणतं पाणी प्यायचं ते तुम्हाला पुढे सांगते, पण पाण्याची हॅबिट आणि रात्रीची स्लीप चांगली घ्यायची आहे तुम्हाला चांगल्या पद्धतीने, म्हणजे दहा वाजता झोपणे, सकाळी सहा वाजता उठले तुमची आरामात सात ते आठ तासाची झोप होते. हे तुम्हाला नऊ दिवस या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. तिथून पुढे काय करायचं ते पुढे सांगेलच तुम्हाला, पण ह्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. आता इथे सुरुवात कशी करायची, उठल्याबरोबर सकाळी पहिल्या दिवशी, नवरात्रीचा पहिला दिवस असेल तर खूप बिझी असतो आपण, त्या दिवशी पूजापाठ सगळं काही असतं आपल्याला करायचं, तर त्या दिवशी तुम्हाला उठायचं आहे. आपण आदल्या दिवशी खाल्लेलं आहे त्याच्यामुळे पहिल्या दिवशी आपल्याला काहीच नाही वाटत, अजिबातच क्रेविंग नाही होत, काहीच खाण्याची इच्छाही नाही होत कामामध्ये असल्यामुळे. तर मग आता पहिल्या दिवशी उठल्याबरोबर काय करायचं, आपण फ्रेश व्हायचं आहे, म्हणजे ब्रश वगैरे के करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन ग्लास इथे कोमट पाणी प्यायचं आहे. जर तुम्हाला ॲसिडिटीचा, मायग्रेनचा असा काही त्रास नसेल तर तुम्ही तिथे लिंबू पाणी देखील घेऊ शकता. आता हे झालं मॉर्निंगचं ड्रिंक. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला नॉर्मली पहिल्या दिवशी फक्त पाणी आणि पाणी हा डाएटच असेल तुमचा नऊ दिवसाचा. पहिल्या दिवशीपासून जी सुरुवात झाली पाणी पिण्याची ती आहे लास्टपर्यंत. पण कसं प्यायचं आहे, मध्ये मध्ये कसा ब्रेक घ्यायचा आहे या वॉटर फास्टिंगमध्ये, नवरात्रीच्या फास्टिंगमध्ये ते सांगते. सुरुवात केली पाण्यापासून, गरम पाण्यापासून फ्रेश झालो आपण, क्रेविंग झाली पाणी प्यायचं आहे, क्रेविंग झाली पाणी प्यायचं आहे. खूपच असं वाटतंय की आता काहीतरी खायचंच आहे, तिथे ब्लॅक कॉफी घ्यायची आहे विदाऊट शुगर. त्याच्यानंतर तुम्ही इथे ग्रीन टी घेऊ शकता. दिवसातनं तुम्ही दोनदा ब्लॅक कॉफी किंवा दोनदा अशी ग्रीन टी असं चार टाईम या गोष्टी घेऊ शकता. याच्यामध्ये झिरो कॅलरीज आहे तर तुम्हाला असं काही वाटणार नाही, पण हां एनर्जी येणार आहे तुम्हाला हे करण्यासाठी. आता इथे चहा घ्यायचा नाही का, मग चहा गोड हे आता गोष्टी तर थोडंसं टाळायचं आहे. खूपच क्रेविंग आहे, चहाशिवाय जमतच नाही तुम्हाला, तर तुम्ही ब्लॅक चहा घेऊ शकता गूळ टाकून, ठीक आहे. याच्याने काही एवढा इश्यू होणार नाही, कारण की दुसऱ्या कॅलरीजच आपण इंटेक करत नाही त्याच्यामुळे. तर तुम्हाला चहा पण हा असं नाही की चार टाईम पाच टाईम घेतोय, एका टाईम तुम्ही चहा पण घेऊ शकता, पण सकाळी उठल्याबरोबर नाही. ॲटलिस्ट उठल्यावरती दोन तीन तासाच्या नंतर तुम्ही चहाची एखादा कप चहा इथे घेऊ शकता. गुळाचा वापर करायचा, शाक शक्यतो साखरेचा कमी करायचा, करायचाच नाही आहे, आणि दुधाचा पण नाही करायचा, त्याच्याने अजून गॅस वगैरे बनतो, फुगल्यासारखं वाटतं.
आता इथे पहिल्या दिवशी तर आपला हाच आहार झाला. रात्री जर तुम्हाला क्रेविंग झालेली आहे तर तुम्ही तिथे मोसंबीचं ज्यूस घ्यायचं आहे एक ग्लास. फळं सांगते कोणते खायचे आहेत पुढे. मोसंबीचा एक ग्लास ज्यूस घेतला आणि आपला आजचा दिवस पहिला दिवस संपला. आता दुसऱ्या दिवशी ह्याच गोष्टी करायच्या आहेत जशा पहिल्या दिवशी केलेल्या आहेत. ब्लॅक कॉफी, ग्रीन टी आणि पाणी ह्याच गोष्टी करायच्या. आदल्या दिवशी आपण ज्यूस घेतलं होतं कोणत्या टायमाला, सात वाजता घेतलं होतं संध्याकाळच्या टायमाला किंवा आठ वाजता घेतलं होतं. आता नऊ दुसऱ्या दिवशी चोवीस तास झालेले आहेत त्याच्यावरती, आता सात वाजले दुसऱ्या दिवशीचे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे तर इथे आपल्याला आपल्याला स्मूदी बनवायची आहे. पपया घ्या तुम्ही, इथे कलिंगड घ्या, जे पण फ्रूट आहे. आता इथे तुम्हाला शक्यतो सीताफळ नाही खायचंय, चिकू नाही खायचंय, ग्रेप्स तर आता नसतातच, सीझनच नाहीये. तर ह्या गोष्टी थोड्याशा तुम्ही टाळायच्या. हे फ्रूट ॲपल घेतलं तरी एखादंच घ्यायचं आहे. स्मूदी बनवायची आहे. चोवीस तास आपण फास्टिंग केली, कडक फास्टिंग केली, वॉटर फास्टिंग केली. आता इथे चोवीस तासाच्या नंतर तुम्हाला स्मूदी घ्यायची आहे. अन्न खाणं हा तर प्रश्नच नाही आहे की तुम्ही आपण फास्टिंग करतोय. आता चोवीस चोवीस घंटे झाले, आपण दोन दुसरा दिवसही आपला ओलांडला, आपण स्मूदी पिऊन झोपलो. पण दुसऱ्या दिवशी सकाळी पोट साफ होत नाही आहे, आपलं उपवास आहे, काय खाल्लेलं नाही, कॅलरीजचं आपण काही घेतलेलं नाही, तर आपलं पोट साफ नाही होणार, आपल्याला ॲसिडिटीसारखं वाटेल, चक्करसारखं वाटेल. मग इथे काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी जे तुम्ही गरम पाणी घेताय दोन ग्लास, त्याच्यामध्ये पिंक सॉल्ट, सेंद्रिय मीठ, आपण उपवासाला पण वापरतो शाळेत ते मीठ, ते मीठ घ्यायचं आहे. दोन ग्लासामध्ये तुम्हाला एक चमच मीठ मिक्स करायचं आहे आणि ते पिऊन घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतरच तुम्हाला दहा मिन दहा मिनिटानंतरच तुमच्या पोटामध्ये गुडगुड होणार आणि तुम्हाला तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फ्लॅश आउट होणार आहात तुम्ही. दोन तीन वेळेस पण तुम्हाला जायचं काम पडेल वॉश टॉयलेटला. आता इथे खूप हलकं आणि फ्रेश वाटणार आहे तुम्हाला, कारण की तुमच्या बॉडीतला अजून एक्स्ट्रा एक्स्ट्रा टॉक्सिन्स बाहेर पडले तर त्याच्यामुळे अजून फ्रेश वाटतं. आणि हे रोज करायचं नाही, एक दिवस सोडूनच तुम्हाला नवरात्रीमध्ये करायचं आहे. आता चोवीस घंटे झाले, एक गोष्ट लक्षात ठेवा, चोवीस घंटे झाले, एक ग्लास स्मूदी तुम्ही घेतलेला आहे मिक्स फ्रूटची. थोडं दूध घालायचं, थोडं पाणी घालायचं, थोडासा गुळाचा खळा घालायचा किंवा तुम्ही इथे खजूर देखील घालू शकता स्वीटसाठी. चोवीस घंट्यानंतर तुम्हाला एक हा मील घ्यायचा आहे. परत तुमची फास्टिंग चालू झाली चोवीस घंट्यासाठी, परत तुम्ही तोच मील घेतलेला आहे स्मूदी. इथे तुम्हाला असंही स्मूदी घ्यायचाही कंटाळा आला तुम्ही ज्यूस घेऊ शकता, ते देखील घरी बनवलेलं. आणि मिठाचं ते पाणी घेतोय ते तिसऱ्या दिवशी घ्यायचं. आज घेतलं, दुसऱ्या दिवशी नाही घेतलं आपण, तिसऱ्या दिवशी घेतलं, चौथ्या दिवशी घ्यायची गरज नाही आपल्याला, पाचव्या दिवशी घ्यायचं.
याच्याने आपली आपण काय खातही नाही आणि फक्त स्मूदी घेतोय तिसऱ्या चौथ्या दिवशी, पण आपल्या बॉडीतनं एवढे टॉक्सिन्स म्हणजे आपल्या शरीरातली जमा झालेले जागोजागी घाण साचलेली असते ना, ती पूर्ण बाहेर पडणार. तुम्हाला पहिल्या दुसऱ्या दिवशीच असं वाटेल की माझं दोन किलो वजन कमी झालेलं आहे. अशा गोष्टी जर तुम्ही फॉलो केलेल्या आहेत ना नऊ दिवस कंटिन्यू, तर गॅरंटीने सांगते की तुमचं वजन आठ ते नऊ किलो वजन कमी होणार आहे आणि हलकं वाटेल. बघा, पहिल्या दिवशी काय वाटणार नाही तुम्हाला, पहिलं सांगते. दुसऱ्या दिवशी खूप क्रेविंग होणार, चहा घेऊ का, उपवास आहे, साबुदाण्याची खिचडी बनवू का, भगर बनवू का, हे बनवू का, ते बनवू का, तर नाही. थोडंसं माइंडला आपण डायव्हर्ट करायचं, त्या टायमाला पाणी प्यायचं, थोडंसं दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये जायचं, म्हणजे आपलं मन तिथे लागेल लागणार नाही, की त्या क्रेविंग होणार नाहीत आपल्याला. थोडं दुसऱ्या दिवशी वाटेल, तिसऱ्या दिवशी थोडं कमी वाटेल आणि चौथ्या दिवशी काहीच वाटणार नाही. फक्त एवढं लक्ष ठेवायचं, पाण्याची हॅबिट चांगली ठेवायची. आता इथे मस्त मॅडम तुम्ही सांगितलेला डाएट मी प्रॉपर फॉलो केला आणि माझ्या योगाच्या बॅचेसमध्ये माझ्या स्टुडंट देखील हाच डाएट करणार आहे, मी स्वतः देखील हाच डाएट करणार आहे, म्हणून तुम्हाला एवढं कॉन्फिडेंटली सांगत आहे. आता इथे प्रश्न येतो की हे वजन कमी केलं आहे, पण आता हे मेंटेन ठेवणं कसं? हे तर नवरात्री संपली, जर आम्ही खायला चालू केलो तर वजन वाढणार नाही का? तर हो, हंड्रेड पर्सेंट वाढणार. जर तुम्ही लगेच तुमचं एवढं छान आठ नऊ किलो वजन कमी केलं आहे नऊ दिवसामध्ये आणि लगेच तुम्ही इथे आलात, चपाती, पुरी, खीर, भात सगळं खायला चालू केलं, कारण की नऊ दिवसाचा आहारच घेतलेला नाही, तर तिथे तुमचं दोन चार दिवसातच तुमचं वेट गेन होणार. मग आता इथे कसं कमी करा, मेंटेन कसं ठेवायचं हे कमी केलेलं वजन. नवरात्री संपला, दसऱ्याच्या दिवशी घरामध्ये काय बनवतोय आपण, तर तिथे तुम्हाला पुरी, भात ह्या गोष्टी तर पहिल्या दिवशी घ्यायच्याच नाही आहे. तुम्हाला तुमचा मील म्हणजेच पहिला मील तुम्हाला घ्यायचं आहे मुगाचं पतला वरणाचं पाणी, दोन वाट्या तुम्हाला पाणी प्यायचं आहे पहिल्या दिवशी, जेव्हा तुम्ही पहिला मील घेणार आहात उपवास सोडल्याच्या नंतर, तर वरणाचं पाणी घ्यायचं. त्याच्यानंतर दोन तासांनी तुम्हाला तिथे दोन काकड्या घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्ही रात्रीचं एखादं फळ खायचं आहे, ठीक आहे. आणि तिसऱ्या दिवशी देखील तुम्हाला हलकंसं पतली वरणाची म्हणजे मुगाची खिचडी बनवायची आहे, ती तुम्हाला खायची आहे. संध्याकाळी रात्री तुम्हाला ओट्सची खिचडी बनवायची आहे, ती खायची आहे. चौथ्या दिवशी तुम्हाला थोडं थोडं म्हणजे अर्धी भाकर, ठीक आहे, अर्धी भाकर, एक प्लेट व भाजी आणि एक वाटी मुगा वरण असं घ्यायचं आहे. आणि चपाती घेतली असेल तर एकदम अर्धी घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही थोडासा सहाव्या दिवशी थोडासा भातच घ्यायचा आहे, भाजी, सॅलड, डाळ हे घ्यायचंच आहे. नॉनव्हेज खात असाल तर तिथे तुम्ही चिकनही घेऊ शकता, मच्छी घेऊ शकता. चपाती भात न खाता फक्त तुम्ही चिकन आणि मच्छी घेऊ शकता. असं तुम्ही हळूहळू हळूहळू तुमचा आहार आहे तेवढा आणायचाच नाही आहे, कारण की आपण छान वजन कमी केलं आहे. तर तुम्हाला इथे ह्या डाएटमध्ये वजन कमी केल्याच्या नंतर तुमचं छान असं मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या खाण्यावरती म्हणजे तुमचं पोषण तुमचं कमी करावंच लागणार आहे. अजून तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल ना तर अजून तुमचं वजन कमी होऊ शकतं. ते कसं, जर तुम्ही असंच डाएट फॉलो करत राहिलात तर. माझ्या चॅनलवरती तीन दिवसाचा डाएट आहे, असे खूप सारे डाएट प्लॅन आहेत, त्यातला तुम्ही आता फॉलो करायचा आहे. फास्टिंग संपली, मस्त वजनही कमी झालं, सुंदरही दिसायला लागलो आणि स्वतःला एक आत्मविश्वास आपला वाढलेला आहे. तर आता तुम्ही अजून फास्टिंग चालू करायची, परत तुम्ही तीन दिवसाची फास्टिंग घ्यायची किंवा तुम्ही वेगवेगळे डाएट प्लॅन फॉलो करत राहायचे जोपर्यंत तुमचं टार्गेट कंप्लीट होत नाही आहे. वीस किलोचं आहे, पंधरा किलोचं आहे, तर तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहेत आणि वजन मेंटेन अशाच पद्धतीने ठेवायचं आहे. पाण्याची हॅबिट चांगली ठेवायची, झोप चांगली ठेवायची, त्याच्याने तुम्हाला खूप जास्त मदत भेटणार आहे वजन कमी करण्यासाठी. आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हा डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करत असाल तर मला कमेंट करून सांगा की आम्ही हा करणार आहोत. आणि आज हा व्हिडिओ बघताय, नवरात्रीच्या नंतर तुम्ही इथे कमेंट करायची आहे की तुमचं किती वजन कमी झालेलं आहे. तर खूप छान आणि सोप्या पद्धतीचा डाएट आहे. थोडासा त्रास तुम्हाला होणार जर तुम्ही करणार तर, पण कधी होणार, थोडा दुसऱ्या दिवशी होणार आणि तिसऱ्या दिवशी होणार, त्याच्यानंतर काहीच तुम्हाला वाटणार नाही. पोट साफ करण्यासाठी तुम्ही मिठाचं पाणी म्हणजे पिंक सॉल्टचं पाणी तुम्ही पिऊ शकता. दोन तीन ग्लास तुम्ही कोमट पाणी घ्यायचं आणि ते प्यायचं, तुमचं छान पद्धतीने पोट देखील साफ होणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर लाईक पण करा. आता हा व्हिडिओ कोणाला जमतच नाही, आम्हाला खायला लागतंच, तर त्याच्यासाठी मी उद्याच एक व्हिडिओ घेऊन येते की त्यांनी त्या डाएटनी तर तुमचं महिना नऊ दिवसात चार ते पाच किलो वजन तर आरामातच कमी होणार आहे. हा डाएट जमत नाही आहे, खूप भूक लागते, खायला तर पाहिजेच, मग उद्याचा व्हिडिओ तुम्ही पण बघायचा आहे. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.